आणि ते असं म्हटलं जातं की दोन मोठी व्यक्तिमत्व एकत्र यावं तर त्याच्यावर निंदा फाजली असं म्हणतो की तुम और हम मिल जाए तो बन जाए चांद सूरज, तुम और हम मिल जाए तो बन जाए चांद. इतिहासात ज्यांचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल असे सन्माननीय प्रकाशजी आमटे, मंदाकिनीजी आमटे यांच्या शुभ हस्ते. या श्वेतपत्रिकेचं प्रकाशन. यातलं प्रत्येक अक्षर न अक्षर एक शिलालेख आहे, प्रत्येक पेज पेज न पेज.